आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील देवळालीकॅम्प पोलीस ठाणे हद्दीत मंगळवार आठ जुलै रोजी हाडोळा परिसरात काही अज्ञात समाजकंटकांनी मध्यरात्रीच्या सुमारास घराबाहेर लावलेल्या दुचाकी रिक्षाची व कारची तोडफोड करत नुकसान करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याने संपूर्ण देवळालीकॅम्प परिसरात पुन्हा एकदा घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. परिसरात अवैध धंद्याचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणावर अस असल्याने काही पांढऱ्या बगळ्यांचे चेले चपाटे भाईगिरी करीत आहेत. या गोष्टी देवळाली कॅम्पच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना माहीत असून पोलीस ठाण्यातील खासमखास कलेक्टरच्या मार्गदर्शनाखाली हे पोलीस ठाण्याचे काम सुरू आहे. चिरीमिरी घेऊन कलेक्टर बिनधास्तपणे अवैध धंदावाल्यांना परवानगी देत आहे. तेरी भी चूप और मेरी भी चूप अशी परिस्थिती देवळाली कॅम्पचे पोलीस व अवैध धंदे करणाऱ्यांची आहे. वाहनांची तोडफोड करणारे पोलिसांना माहीत असून त्यांना जेरबंद करण्याची हिंमत होत नाही. भजेखाऊ पुढाऱ्यांच्या गुलामगिरी करीत असल्याने परिसरात भाईगिरी वाढली आहे. कुंदन दोंदे, अशोक कटारे, रोहित भडांगे, कमलाकर आडके, प्रशांत कटारे, रोनिक भडांगे यांची दुचाकीचे नुकसान करून आपले वर्चस्व निर्माण करीत आहे. नाशिक पोलीस आयुक्तांनी आयुक्तांनी परिसरावर मेहरे नजर करावी अशी मागणी होत आहे. AKP news साठी शौकत अली काझी, देवळालीकॅम्प, नाशिक.